लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडून आलेले काँग्रेस पक्षाचे खासदार बळवंत वानखडे तसेच आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेस कमिटीचे अमरावती जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांचा अंजनगाव सुर्जी येथे नागरिकांचे व काँग्रेसचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. अंजनगाव सुर्जी शहर व तालुक्याच्या नागरिकांचे तथा तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच सदस्य, सेवा सहकारी संस्था, सोसायटी व शहर तालुका काँग्रेस आजी माजी सदस्य पदाधिकाऱ्यांकडून प्रभा मंगलम अंजनगाव सुर्जी येथे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी अध्यक्षीय भाषणात खासदार बळवंत वानखडे यांच्या रूपाने अमरावती जिल्ह्याला प्रामाणिक आणि काम करणारा खासदार लाभला आहे. बळवंत भाऊला जनसामान्यात साधासुधा खासदार जरी म्हणत असले तरी काम करण्यास साधा नाही असे मत व्यक्त केले. यावेळी सत्काराला उत्तर देताना खासदार बळवंत वानखडे यांनी या सत्काराला वेगळं महत्त्व आहे. हा माझ्या जन्मभूमी कर्मभूमीतला सत्कार असल्याने याला दर्यापूर, अंजनगाव सुर्जी या जोड मतदारसंघातून माझ्या कारकिर्दीची सुरुवात झाली. त्या तालुक्याचे सर्वांगीण विकास करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही असे आश्वासन उपस्थितांना दिले. यावेळी आयोजक तालुका काँग्रेस कमिटी ग्रामीण अंजनगाव सुर्जी, शहर काँग्रेस कमिटी अंजनगाव सुर्जी व सेवादल, अल्पसंख्याक सेल, महिला काँग्रेस कमिटी, OBC sale, अनुसूचित जाती सेल, अनुसूचित जमाती, शहर व ग्रामीण युवक काँग्रेस कमिटी शहर व ग्रामीण यांच्यासह तालुक्यातील सहकारातील क्षेत्रातील मान्यवर, माजी नगरसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शहरासह तालुकाध्यक्ष प्रमोद दाडू, काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष प्रदीप देशमुख, अनंत साबळे, अरुण वानखडे, रामेश्वर अभ्यंकर, अमोल घोडे, निलेश घोडेराव व तालुक्याचे अनेक नागरिक उपस्थित होते.
करण्याचा प्रयत्न केला. आपल्या मतदारसंघाचा आमदार असताना अनेक गावांना निधी तर हे लोकप्रतिनिधीचं काम असते, परंतु त्यातल्या त्यात जास्तीत जास्त काम कसं करता येईल त्याचा प्रयत्न केला. मग सामाजिक स्वास्थ्य असेल, सामाजिक स्वास्थ्याचा विचार केला, सर्व जनतेचा, मग तिथं जात धर्म पंथ न पाळता एक सलोख्याचं वातावरण नेहमी ठेवण्याचं काम या मतदारसंघात केलं. हे विकासाच्या कामाच्या व्यतिरिक्त जी काही मी जी नाळ जोडून ठेवली आपल्या सगळ्यांसोबत ती अतिशय महत्त्वाची आहे.
कधी 5 वर्ष तुमचा संपर्क मी तुटू दिला नाही. कधी मला असं वाटतं की कोणाचं मन मी माझ्याकडून दुखवलं गेलं नाही. जे जे काही शक्य होत असेल ते ते सगळं केलं. वीरेंद्र भाऊ आणि बबलूंनी सांगितलं, कामाचा जो पाढा वाचला, बबलू भाऊ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेस निधी भरपूर आणण्याचं काम केलं. यशोमतीताई पालकमंत्री होत्या त्यावेळेस निधी.
Ravindra Wankhede, Vidarbha news, Anjangaon Surji.